सर्वांना जय शिवराय. जरांगे पाटलांच्या हत्येचा कट रचल्याची अत्यंत धक्कादायक आणि मोठी बातमी समोर आलेली आहे. गंगाधर काळकुटे, जे मनोजदादा जरांगे पाटील यांचे अत्यंत विश्वासू आहेत, त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये जालन्यामध्ये FIR दाखल केली आणि दोन आरोपींना तात्काळ अटक करण्यात आली. आरोपींची नावं बघून तर त्याहूनही मोठा धक्का बसला. एक होता दादा गरुड, तर दुसरा होता अमोल खुने. हा अमोल खुने कोण आहे? तर हा कोपर्डी प्रकरणामधील ताईवर जे बलात्कार करणारे जे आरोपी होते, त्या आरोपीला न्यायालयाच्या परिसरामध्ये जाऊन त्याच्यावर हल्ला करणारा हाच तो अमोल खुने की काय, जो एकेकाळी जरांगे पाटलांचा अत्यंत विश्वासू होता. आणि हे कशामुळे झालं? तर त्यांना 2.5 कोटी रुपयाची सुपारी देण्यात आलेली आहे. बातमी ऐकून अशी तळपायाची आग मस्तकाला गेली. काय करू आणि काय नाही, अशा प्रकारची परिस्थिती महाराष्ट्रातील तमाम मराठा सेवकांची झालेली आहे. प्रचंड राग आलेला आहे आणि प्रचंड आक्रोश आहे. सर्व मराठा सेवक आक्रमक झालेले आहेत आणि सरकारला इशारा देत आहेत की जरांगे पाटील यांच्या जीविताची काळजी घेणं हे सरकारची जबाबदारी आहे. असं कोणी ऐरे गेरे येऊन जरांगे पाटलावर हल्ला करण्याचा जर प्रयत्न करेल तर आम्ही शांत बसणार नाही. मग त्याच्या मागे कितीही मोठा मेंदू जरी असला तर तो मेंदू शोधून काढून तो ठेचून काढण्याची हिंमत मराठा सेवकामध्ये निश्चितच आहे. पोलीस प्रशासनाने ताबडतोब कारवाई केलेली आहे, म्हणून पुढचा अनर्थ टळला आहे. लक्षात ठेवा, मराठा सेवकांचं जाळं या महाराष्ट्रात एवढं प्रचंड आहे, तुम्ही नुसता कट रचला तरी त्याचा सुगावा ताबडतोब लागला आहे. आणि गंगाधर भाऊ काळकुटे म्हणजेच मनोज जरांगे पाटील यांचे अत्यंत विश्वासू यांनी FIR दाखल केली आहे. बीड, जालना पोलीस अतिशय हाय अलर्टवर आहेत आणि उद्या पत्रकार परिषद घेऊन मनोजदादा जरांगे पाटील हे स्वतः त्याविषयी खुलासा करणार आहेत. पण लक्षात ठेवा, मनोज जरांगे पाटील यांच्या केसाला धक्का तर तुमच्या जीवाला धक्का. तुमचं मूळ पूर्ण उपटून टाकण्याची ताकद मराठा सेवक ठेवत आहेत. ही माहिती जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जरूर कळवा, मनोज दादा जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचणारा विरोधात काय कारवाई करायला पाहिजे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.